AMRAVATI जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीच्या वतीने पालक, शिक्षक आणि शिक्षणप्रेमी जनतेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट आक्रोश महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने सहभागी झालेत. एकीकडे राज्यातील एकही शाळा बंद केली जाणार नाही अशी घोषणा करायची आणि दुसरीकडे दत्तक योजना, समूह शाळा योजनेची धोरणे आखायची, हा उद्योग सुरू असून महाराष्ट्रातील गोरगरीब आणि सामान्य जनतेच्या विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी नियोजन करण्याऐवजी त्यांच्या शैक्षणिक मार्गात अडथळ्याची शर्यत उभी केली जात आहे. सरकारी कर्मचाऱ्यांमधील मोठी संख्या असलेल्या शिक्षकांची पदे कमी कशी करता येतील याची काळजी घेऊन धोरण आखले जात आहे. यातूनच 15 मार्च 2024 रोजीचा संच मान्यता निश्चित करणारा शासन निर्णय पारित झाला. शाळा बंद करणार नाही, मुख्याध्यापक पदे अतिरिक्त होऊ देणार नाही अशी फक्त घोषणा केली जाते. प्रत्यक्षात मात्र महाराष्ट्रातील हजारो शाळांचे भवितव्य अंधारात ढकलणारा कंत्राटी भरतीचा शासन निर्णय 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी जाहीर करून राज्यातील शिक्षकांची क्रूर थट्टा करण्यात आली आहे, असा आरोप शिक्षक संघटनांनी केला आहे. कंत्राटी शिक्षक भरती रद्द करण्यात यावी, जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, 10-20-30चा आकृतीबंध लागू करण्यात यावा, तसेच ऑनलाईन कामापासून सूट मिळावी अशा मागण्या यावेळी शिक्षकांनी केल्या.
मेन मागणी म्हणजे की कंत्राटी पद्धत बंद करायची आहे आणि आमचे जे पेन्शन ज्या शिक्षकांना आहे त्यांनाच परत घ्यायचं म्हणते, त्यांना 20,000 रुपये महिन्याला देऊन ज्यांना पेन्शन आहे त्या शिक्षकांनाच परत घ्यायचं म्हणते. आणि D.Ed B.Ed झालेले, MSc B.Ed झालेले कितीतरी बेरोजगार आज खाली आहेत. तर आमची अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी बेरोजगारांना काम द्यावं, ज्यांना पेन्शन आहे त्यांना परत कामावर घेऊ नये, अशैक्षणिक कामं शिक्षकांचे बंद करावे. अनेक उपक्रमामध्ये आज शिक्षकाला गुंतवून ठेवण्यात येत आहे. शालेय पोषण आहार, साक्षरता, जे वृद्धत्वाकडे जाणारे लोक आहेत, जे आज 80-70च्या वयामध्ये आहेत, ज्यांना शिकण्याची इच्छा नाही आहे त्यांना शिकवा म्हणते शासन आणि आमचे मुलं शाळेत बसून राहतात. तर हे चुकीचं धोरण आहे. अनेक उपक्रम शाळेमध्ये राबवले जातात. सतत विविध ॲप आम्हाला डाउनलोड करावे लागते मोबाईलमध्ये आणि प्रत्येक माहिती, प्रत्येक फोटो त्या काढून त्या आम्हाला त्या लिंकवर भरावे लागतात. आमचा खूप वेळ त्याच्यामध्ये जातो. कधी कधी आम्हाला दिवसभरही वर्गात जायला मिळत नाही. आमचे चिमुकले मुलं आमची वाट पाहत दिवसभर बसलेले असतात. आमच्या शासनाला एकच विनंती आहे की आमचं जे शैक्षणिक शिकवण्याचं काम शिक्षकांचं आहे ते आम्हाला करू द्यावं आणि शैक्षणिक कामं आमचे बंद करावे. आणि अशा पद्धतीनं काय होईल, हे अनेक कामं जर शिक्षकांवर लादण्यात आले तर शिक्षकाचं मेन काम जे शिकवण्याचं आहे त्यापासून शिक्षक दूर जाईल आणि कालांतराने मुलं पटसंख्या कमी होईल आणि मुलं मागे राहतील आणि शासनच आम्हाला म्हणेल की आज जिल्हा परिषदच्या शाळा मागे पडलेल्या आहेत आणि हे मुलं इथून पालक काढण्यात येईल सगळे आणि जिल्हा परिषदच्या शाळा खाली करण्यात येईल आणि आमच्या सगळ्या शिक्षक बांधव घरी बसण्याची वेळ येईल किंवा ह्या शाळा बंद करण्यात येईल आणि जे मेन गरिबांची मुलं या शाळेमध्ये आहे ते शिक्षणापासून वंचित राहतील. तर माझं चव्हाण वर्षा गजानन सिंह चव्हाण, जिल्हा परिषद शाळा टेंभुरखेडा, तालुका वरुडमध्ये मी कार्यरत आहे. तर मला एकच विनंती आहे की
महाराष्ट्रातील सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांनी 14 सप्टेंबरला पुणे येथे बैठक घेऊन प्राथमिक शिक्षकांच्या आणि प्राथमिक शिक्षणाच्या विरोधात असलेले 15 मार्च आणि 5 सप्टेंबर 2024चे शासन निर्णय, ज्या शासन निर्णयांमध्ये पूर्णवेळ शिक्षकाची नियुक्ती न करता कंत्राटी शिक्षक भरती करण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे, त्यामुळे आज वाडी वस्तीवरील शिक्षण हे धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील तमाम प्राथमिक शिक्षकांच्या संघटनांनी पालक संघटनांना सोबत घेऊन आज या मोर्चाचं आयोजन महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील एकूण 41 संघटनांचे 67 प्रतिनिधी त्या दिवशी पुणे येथील सभेला उपस्थित होते आणि त्यानुसार हे निर्णय जे आम्ही घेतले आहेत त्यानुसार की कंत्राटी शिक्षक भरती ही बंद करायची आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षकांमध्ये पदवीधर शिक्षक विषय संवर्ग आहे, त्या विषय संवर्गाला पूर्ण वेतन दिला जात नाही, म्हणून त्यांना पदवीधर शिक्षकांची वेतन श्रेणी ही देण्यात यावी. 1 मार्च 2005च्या पूर्वी जी भरतीची जाहिरात निघाली आहे त्यानुसार त्या लोकांना जुनी पेन्शन ही लागू करण्यात यावी आणि 1982 प्रमाणे सर्व प्राथमिक शिक्षकांना जुनी पेन्शन लागू करावी. 10-20-30चा आकृतीबंध जो आहे तो महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना लागू केलेला आहे, फक्त शिक्षकांना 10-20-30चा आकृतीबंध लागू केलेला नाही, म्हणून 10-20-30चा आकृतीबंध प्राथमिक शिक्षकांना लागू करावा. वेळोवेळी शासन जे परिपत्रक काढत आहे आणि त्यानुसार ऑनलाईन कामाचा भडीमार होतो आहे, त्यामुळे शिक्षकांना शिकवण्यासाठी वेळ कमी मिळत आहे आणि म्हणून त्याला शिकू द्या आणि विद्यार्थ्यांना शिकू द्या हे सुद्धा शिक्षक संघटनांची महत्त्वाची मागणी आहे. मी किरण पाटील, राज्य उपाध्यक्ष आहे एका संघटनेचा आणि या समन्वय समितीचा इथचा समन्वयक आहे.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
एकच मिशन,
पेन्शन, पेन्शन. 15 मार्चचा शासन निर्णय, 15 मार्चचा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. 15 मार्चचा शासन निर्णय रद्द झालाच पाहिजे. अरे आवाज दो, अरे आवाज दो. ऑनलाईन कामे बंद करा, बंद करा. ऑनलाईन कामे बंद करा, बंद करा. शिकू द्या, शिकू द्या, लेकरांना शिकू द्या, शिकू द्या, शिकू द्या. आवाज दो, अरे आवाज दो. शिक्षक समन्वय. रद्द करा, रद्द करा, रद्द करा. अन्यायकारक शासन निर्णय रद्द करा. अन्यायकारक संच मान्यता शासन निर्णय रद्द करा. सर्व शिक्षकांना समान वेतन श्रेणी, सर्व शिक्षकांना समान वेतन श्रेणी. अरे आवाज दो, अरे आवाज दो. समन्वय समितीचा, समन्वय समितीचा.
अशैक्षणिक कामे बंद करा. अशैक्षणिक कामे बंद करा, बंद करा, बंद करा.
आणि ह्या सगळ्या याच्यात
इकडे घे.
मागे ज्या महिला आहेत त्यांनी समोर या, समोर जागा आहे. मागे ज्या महिला आहेत त्यांनी समोर यावं.
गॅप नाही.
आपण सर्वांनी बसून घ्या. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज सर्व प्राथमिक शिक्षक संघटनांच्या वतीनं महामोर्चाचं नियोजन केलेलं आहे. कारण शैक्षणिक शिक्षण क्षेत्रामध्ये जे महा धोरण आखलेलं आहे, मागे संपूर्ण महिला शिक्षक भगिनी, आपण पुढे या. आपण बसून घ्या.